नमस्कार मंडळी, मी नेहा, neha's maharashtra vlogs या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण मागच्या आठवड्यामध्ये मी गव्हाच्या पिठाची गूळ घालून केलेली शंकरपाळी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केला होता. तो शंकरपाळ्यांचा व्हिडिओ खूप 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 प्रसिद्ध झाला होता. त्यासाठी मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या, भरपूर साऱ्या लाईक्ससुद्धा मला मिळाले होते त्या व्हिडिओसाठी. तर कमेंट्सवरूनच मी हा व्हिडिओ परतच तुमच्याबरोबर एकदा शेअर करत आहे. तर इथे मी काय केलं आहे शंकरपाळी बनवण्यासाठी की अर्धी वाटी आपला बारीक रवा जो असतो तो घेतलेला आहे. एकाच वाटीच्या साहाय्याने आपण सर्व हे प्रमाण घेणार आहोत. तर याच वाटीच्या साहाय्याने तीन वाटी गव्हाचं पीठ, पाऊण वाटी गूळ घेणार आहे चिरलेला, पाऊण वाटी नॉर्मल टेम्परेचरचं दूध आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. तर आता मी काय करते, एका भांड्यामध्ये मोठं भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये सर्वात पहिले तूप काढून घ्यायचं, त्यानंतर आपण जो चिरलेला गूळ होता तो ॲड करायचा. जर तुम्ही गुळाची पावडर घेणार असाल तर एक वाटी पूर्ण वाटीभर पावडर तुम्हाला इथे घ्यायची आहे. तर आता हा चिरलेला गूळ असल्यामुळे मी पाऊण वाटी घेतलेला आहे आणि याच्यात गुळाच्या सगळ्या गुठळ्या मोडून घेणार आहे. त्यानंतर दूध ॲड करून सगळ्या गुठळ्या हातानेच मोडून घेणार आहे. जर तुमच्याकडे मिक्सर असेल किंवा ग्राइंडर असेल ना तर तुम्ही हाताने पण या गुठळ्या काढून घेऊ शकता. तर आता एक परात किंवा ताट घ्यायचं मोठं, त्याच्यामध्ये तीन वाटी गव्हाचं पीठ आपण चाळून घ्यायचं, ज्या जेणेकरून त्याच्यातला जो कोंडा आहे अशा प्रकारचा तो जाडसर आपल्याला इथे घ्यायचा नाही आहे. तर आता पीठ झालेलं आहे आपलं घेऊन, त्यानंतर चिमूटभर मीठ टाकायचं, बारीक रवा टाकायचा, सगळं हलवून घ्यायचं मिश्रण आणि त्यानंतर आपण जो गुळाचा पाक केलेला आहे तो हळूहळू आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि थोडं थोड्या प्रमाणात आपण भिजवून घ्यायचे आहेत हे पीठ. आपण जसं नॉर्मल गव्हाच्या पिठाची कणिक मळतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा गोळा पिठाचा भिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे जे भांड्यामध्ये जेवढा गुळाचा पाक केला होता तो सगळा भांड्यातला पाक मी इथे ॲड करून घेणार आहे आणि थोडंसं मला इथे पीठ घट्ट वाटत आहे म्हणून दोन चमचे पाणी, नॉर्मल पाणी आपलं घेतलेलं आहे आणि त्याच्याने हा गोळा घट्ट भिजवून ठेवलेला आहे. तर आता हा गोळा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे घट्ट आहे. तर आता आपल्याला इथे हे भांडं जे मी घेतलं होतं गुळाच्या पाकासाठी मी त्याच्या खालीच झाकून ठेवणार आहे दहा मिनिटांसाठी आणि दहा मिनिटांनंतर याच्या छोट्या छोट्या लाटा करून स्टार्ट करणार आहे शंकरपाळ्या करायला. तर आता तुम्ही बघू शकता जेवढं मी तूप घेतलं होतं, गूळ घेतला होता ते सगळं मी इथे वापरलेलं आहे. तर आता दहा मिनटं झाली आहे, आता शंकरपाळ्या करायला स्टार्ट करूयात. आता आपण रवा चांगला मुरला गेला आहे पिठामध्ये, त्यामुळे आता आपण अशा त्याच्या मीडियम साईजच्या चार लाटी करून घेऊयात.
चार वाटी या आपल्याला झाकून ठेवायच्या आहे. त्याच भांड्यामध्ये एक लाटी घेऊन घ्यायची आणि आपल्याला ती लाटायला सुरुवात करायची. तर लाटी लाटताना थोडेसे तडा जातात साईडला, पण तडा जातात म्हणून टेन्शन येण्याची काहीच गरज नाही आहे. तडा आपण तूप टाकल्यामुळेच ते तडा जात आहेत. तर आता इथे जाडसरच आपल्याला पोळी करून घ्यायची आहे आणि त्याच्या शंकरपाळ्याच्या छोटे छोटे चौकोनी आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी अर्धा इंच जाडीचे तुकडे हे करून घेतलेले आहे. तुकडे सर्व तयार झालेले आहेत. एका ताटामध्ये मी काढून घेते हे तुकडे. अजून एक मी लाटी करून घेणार आहे आणि त्याचे पण असेच तुकडे करून ठेवणार आहे. आणि आता कढई गॅसवर तापायला ठेवली आहे. तेल चांगलं गरम झालं की मग आपल्याला ह्याच्यामध्ये थोड्या थोड्या ज्या आपण शंकरपाळीचे काप केले होते ते थोडे थोडे करून ॲड करायचे आहे. तुम्ही स्टार्टिंगलाच एकदम सगळे काप ॲड करू नका, कारण त्यामुळे काय होतं तेलाच्या टेम्परेचरमध्ये ते त काप व्यवस्थित तळले जात नाही. तर थोडे थोडेच आपल्याला शंकरपाळे इथे तळून घ्यायचे आहेत. तर आता अशा प्रकारे मंद गॅसवरच आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत, कारण गुळामुळे काय होतं एकदम डार्क लाल रंग येण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या माझ्या तळून झालेल्या आहेत आणि खूप छान मस्त लेअर पण आलेले आहेत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत या शंकरपाळ्या. तर हा माझा शंकरपाळ्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त या रेसिपी माझ्या बघत राहा. माझ्या पुढच्या रेसिपीसाठी नंतरच्या व्लॉगमध्ये भेटू.